ज्या ठिकाणी आपण ओरिजिनल गावरान कुक्कुटपालन करतो, जी बांबूची जी कन्सेप्ट आहे, बांबू लावल्यानंतर पक्षी जे आहे बांबूवरती बसतात, उंचीवरती जाऊन बसतात आणि खाली जे डेन्सिटी आहे त्याची, जी का क्राऊड आहे खाली तो कमी असतो. आणि अशाच पद्धतीने भांड्यांची संख्या जर जास्त असेल तर आपल्या फार्ममध्ये पक्ष्यांमध्ये व्हेरिएशन बिलकुल होत नाही. थोडंसं जवळ गेलं का ते पळतील आता. नमस्कार, मी तुमचा मित्र भाऊसाहेब एक नवीन व्हिडिओमध्ये. पाठीमागे जो बघताय पोल्ट्री फार्म 200 बाय 40 आणि त्या फार्ममध्ये टाकलेले हे कावेरी प्रजातीचे पक्षी. तर फार्म जर बघितला, व्हिडिओ बनवण्याचा मेन मुद्दा आहे एकदम अतिशय कमी खर्चात बनवलेला फार्म आहे मित्रांनो. तुमच्यापैकी कोणाला जर पोल्ट्री फार्मिंग सुरुवात करायची असेल तर तुम्ही जुगाडू पद्धतीने पोल्ट्री फार्म उभारू शकतात. पण जुगाडू पद्धतीने पोल्ट्री फार्म बांधत असताना त्यामागचे फायदे आणि तोटे दोन्ही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. फायदा असा होतो की कमीत कमी खर्चामध्ये फार्मची उभारणी आपण करू शकतो. जसं की म्हटलं व्हिडिओमध्ये की बांबूचा वापर कैचीला केलेला आहे. वरती जर छत बघितलं तर पत्रा वगैरे कुठला नसून त्याच्यावरती आपले फार्मर मित्रांनी जे काही पॉली हाऊस, जे काही नेट आपण म्हणतो पॉली हाऊसचं असतं, जे की तुम्ही कडेला बघू शकतात की कुंपण केलेलं आहे त्यांनी. जो पॉली हाऊसचा पेपर असतो तोच वापरलेला आहे. इथे हे ज्या वेळेला सुरुवात केली त्यावेळेला पॉली हाऊस होतं, पॉली हाऊसचा कन्वर्ट यांनी फार्ममध्ये केलं आहे. एक आयडिया मिळाली, एक संकल्पना त्यांना कुठून तरी मिळाली असावी. मग त्यांना असं वाटलं की आपण याच्यामध्ये पक्षी टाकून फार्मिंग चालू करू शकतो आणि शक्य झालं मित्रांनो. कमी खर्चामध्ये ह्या पद्धतीचा फार्म त्यांनी बनवलेला आहे. आपण म्हणतो ना, बॅलन्ससाठी स्टीलच्या पाईपचा वापर केलेला आहे आणि वरती जो आहे पूर्णपणे कापड वापरलेला आहे, कागद वापरलेला आहे, जाड जाड लेअरचा कागद वापरला. बघू शकता वरती की बांबूंनी पूर्णपणे आपण जे म्हणतो ना सपोर्ट दिलेला आहे. आतून पण अशाच पद्धतीचे बांबू ज्या ठिकाणी कैची असते त्या ठिकाणी वापर केलेला आहे. फक्त साईडने जाळी आणि हे सिमेंटचं जे बांधकाम झालेलं दिसतं तुम्हाला, पडदी म्हणतो आपण याला, तर ते पडदीचं पण काम आत्ता केलं आहे. सुरुवातीला ज्यावेळेस फार्म चालू केला होता त्यावेळेला एकदम सिम्पल टेंट टाईपचा होता, तंबू टाईपचा होता. आणि मग हळूहळू हळू त्यांनी काय केलं, जाळी लावली, हे सिमेंटचं काम केलं आणि वरतीसुद्धा चांगलं जाड प्रकारचा कागद अंथरून त्यावरती पुन्हा व्हाईट जो पॉली हाऊसमध्ये वापरला जाणारा कपडा आहे तो वापर केला आहे, म्हणजे जेणेकरून ऊन रिफ्लेक्ट होईल, थोडंसं ऊन टेम्परेचर जे आहे फार्ममध्ये कमी राहील. पण हे जास्त दिवस चालत नाही मित्रांनो. कालांतराने याच्यामध्ये एक नैसर्गिक धोका असू शकतो. उन्हाळ्यामध्ये इथं बॅचेस पाहिजे तसे परफॉर्मन्स देत नाही, कारण मुळातच टेम्परेचर वरती फार्मच्या कागद, त्यामुळे हीट जी आहे जास्त जनरेट होते, आतमध्ये येते आणि पक्षी जे काय वेट गेन पाहिजे ते मिळत नाही, पक्षी मेंटेनन्सवर खर्च जास्त करतो.
तर आपल्यापैकी कोणाला वाटलं की असा फार्म करायचा आहे तर नक्की संपर्क करा. फार्म बघायचा असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्यावरती कॉन्टॅक्ट करा. या फार्मवर व्हिडिओ बनवण्याचा उद्देश, मेन मुद्दा असा आहे की फार्म जो आहे एकदम युनिक आहे, एकदम कमी खर्चात आहे, जुगाडू पद्धतीने केलेला आहे. मुळातच हा फार्म नव्हे तर हा एक पॉली हाऊस होता मित्रांनो. तर याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ आपण बनवतोय की जेणेकरून आपल्यामधलेही काही लोकांना वाटतं की बाबा आपल्याला पोल्ट्री फार्मिंग करायची आहे, सुरुवात करायची, पण कशी करायची, पैसा कमी आहे. बट हा जो कमी जुगाडूमध्ये कमी खर्चामध्ये फार्म जो बनवतोय आपण, त्यामागचे फायदे आणि तोटे या दोन्ही गोष्टी बघितल्या गेल्या पाहिजे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने फार्म आहे. तुम्हाला जसं म्हटलं सुरुवातीला की इथे सुरुवातीला पॉली हाऊस होता. पॉली हाऊसचं कन्वर्ट यांनी फार्ममध्ये केलं आहे. करायची होती फार्मिंग, सुरुवातीला मुक्त संचार पद्धतीने यांनी फार्मिंग केली. नंतर आयडिया मिळाली की यालाच जर आपण फार्ममध्ये कन्वर्ट केलं तर कसं राहील. आता हे जे बघताय तुम्ही साईडला, जी काही साईड हाईट आपण म्हणतो, जी काही प्लेंथ म्हणतो, तर अशा पद्धतीने सुरुवातीला तर डायरेक्टली जाळीचा, जमिनीमध्ये जाळीचा वापर केलेला होता, टाकलेली होती. आणि नंतर मग त्यांनी कालांतराने इथे पडदे टाकून घेतले, आपण याला म्हणतो ना RCC बांधकाम, आणि ही पूर्णपणे जाळी पॅक केली व्यवस्थित. आणि <clears throat> साईडने अँगल, आणि जो पॉलीहाऊसला कागद होता सुरुवातीचा, तो नेट होता, तोही नेट तुम्हाला याच्यावरती दिसतोय. आणि त्याच्या खाली जाड पद्धतीचा म्हणजे जाड कागद वापरलेला आहे की जेणेकरून पावसाचं पाणी वगैरे आतमध्ये जाणार नाही. हा फायदा आहे की स्टीलचा खर्च वाचलाय, कैचीचा खर्च वाचलाय. म्हणजे कैच्याही बघितल्या आतमध्ये तर बांबूच्याच पूर्णपणे वापर केलेला आहे, पूर्णपणे बांबू. आणि फक्त जे काही मिडल सेंटरला आणि साईडला जे काही वापर केला आहे तो स्टीलच्या बारचा वापर केला आहे अशा पद्धतीने. आणि वरती जे आहे बांबू. फार्म जर बघितला तर खूप स्वस्त आणि मस्तमध्ये बनवलेला आहे. पण हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये चांगली गोष्ट आहे, चांगली रिझल्ट येतात. फक्त प्रॉब्लेम येतात उन्हाळ्यामध्ये. तर काळजी घ्या, घेताना दोन पैसे जास्त इन्व्हेस्ट करा, बट आपल्याला वर्षभर फार्मिंग करता आली पाहिजे. मार्केट असो नसो हे आपल्या हातामध्ये नाही आहे. बट पक्षाला जे म्हणतो ना आपण, जसं माणसाच्या मूलभूत गरजा आहे अन्न वस्त्र निवारा, तसं पक्षालाही तेच आहे. चांगलं खाद्य लागेल, चांगलं वस्त्र म्हणजे छत लागेल, म्हणजे निवारा लागेल. तर त्या पद्धतीने आपण कुक्कुटपालन करत असताना कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज करायला नाही पाहिजे. आता 5 महिने बॅचेस काढायचे आणि मग 4 महिने परत बंद ठेवायचा, कसं चालेल? आणि नेमकं त्या दिवसामध्ये, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पण पोल्ट्री इंडस्ट्रीमध्ये चांगले दिवस असतात. जरी प्रॉब्लेम असेल तर मार्केट रेट चांगला असतो आणि अशाच काळामध्ये आपल्याला फार्म बंद ठेवावा लागतो. कारण काय होतं आहे, अशा पद्धतीचं जे काही पडदा टाकून फार्म, टेंट टाईपचे फार्म जर असेल तर फार्ममध्ये टेम्परेचर जास्त प्रमाणात असतं, पक्षी सर्वाईव्ह करू शकत नाही, जास्त मॉर्टॅलिटीचा रेशो असतो, पक्षाची इम्युनिटी कमी होते आणि आजाराला बळी पडून नुकसान होणार, मॉर्टॅलिटी होणार, म्हणजे आपलं नुकसान होणार आहे. तर कुक्कुटपालन सुरू करायचं असेल तर छोटं मोठं 200, 300, 100 पक्ष्यांचं करत असाल तर हरकत नाही आहे, पण जास्त मोठ्या प्रमाणामध्ये 5000, 10,000 पक्ष्यांची फार्मिंग जर करायची असेल तर अशा फार्मचं नियोजन करणं चुकीचं राहील. चुकीचं कधी राहील? उन्हाळ्यामध्ये राहील. पण सुरुवात करत असताना सुरुवातीला 1-2 बॅचेस तुम्ही वातावरणानुसार जर काढू शकतात, मी तुमच्या ऐपतीप्रमाणे जसं इन्कम त्यातलं प्रॉफिट येईल तर त्या पद्धतीने तुम्ही परत त्याचं हेवी कंस्ट्रक्शन तुम्ही करू शकता आणि फार्मिंग चालू करू शकता. आता उन्हाळ्यामध्ये पण इथे बॅचेस काढल्या जातात, तर त्या कशा काढल्या जातात, तर त्यासाठी काय उपाययोजना केली जाते हे बघा. इथे हे जे मोठे मोठे कूलर तुम्हाला दिसत आहेत, हे कूलर त्यासाठीच इथं आणले गेलेले आहे की कमीत कमी 15 ते 20 कूलर आहे. हे जे कूलर आहे उन्हाळ्यामध्ये फार्ममध्ये क्रॉस व्हेंटिलेशन देण्याचं काम करतात, हे की नाही. तर खूप छान पद्धतीने मॅनेजमेंट आहे. तसं बघितलं तर बऱ्यापैकी जास्त क्वांटिटीमध्ये चिकगार्ड आहे, इथे चिकगार्ड लावले जातात, राऊंड ब्रूडिंग प्रॉपर इथे होते. जसं की कूलर दाखवलं, उन्हाळ्यामध्ये जास्त टेम्परेचरमुळे, जास्त गरमीमुळे शेडमधील आतील तापमान जास्त होतं, बाहेरचं तापमान जास्त होतं. वरती जो टाकलेला पत्रा नसून कागदाचा वापर केलेला आहे, ताडपत्रीचा वापर केलेला आहे, तर त्यामुळे आतील टेम्परेचर वाढतं, पक्ष्यांची गरमी वाढते, पक्ष्याची इम्युनिटी कमी होते किंवा काही आजार येतात, उष्माघातामुळे मरतूक होते. तर त्यावरती सोल्युशन म्हणून हे जे काही कूलर, फॅन शेडमध्ये अरेंजमेंट केलेली आहे. खाद्याची भांडी, पाण्याची भांडी मुबलक प्रमाणामध्ये आहे आणि अशाच पद्धतीने भांड्यांची संख्या जर जास्त असेल तर आपल्या फार्ममध्ये पक्ष्यांमध्ये व्हेरिएशन बिलकुल होत नाही. जे काही म्हणतो ना आपण, जो स्टँडर्ड होता 50 पक्ष्यांना एक खाद्याचं भांडं, 50 पक्ष्यांना एक पाण्याचं भांडं, तर तो कन्सेप्ट आता हळूहळू कमी होत चाललेला आहे. साधारणतः 30 ते 32 पक्ष्यांना एक खाद्याचं आणि एक पाण्याचं भांडं असायला हवं. असं जर स्टँडर्ड खाद्याचं, पाण्याचं भांड्याचं जर उपलब्धता फार्ममध्ये असेल ना, तर पक्ष्यांमध्ये व्हेरिएशन पडत नाही, कमी जास्त वाढ होणे. त्याच्यामुळे काय होतं, पक्षी खाद्य खातोय, FCR वाढतोय, वजन मिळत नाही. भांडी जर जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर निश्चितच पक्ष्यांमध्ये FCR आपला चांगला येणार आहे, पक्ष्यांमध्ये मृतकीचं प्रमाण कमी राहणार आहे आणि 2-3 दिवस पक्षी आपला स्टँडर्ड दिवसाच्या अगोदर तयार होणार आहे. तर फार्म कंस्ट्रक्शन कसं आहे याला महत्त्व आहेच, पण त्याचबरोबर फार्ममधील जे इक्विपमेंट्स आहे, जे की ब्रूडिंगच्या काळामध्ये वापरले जाणारे चिक गार्ड असेल, उन्हाळ्यामध्ये आतमध्ये सिलिंग फॅन असेल, कूलर असेल, तूस व्यवस्थापन असेल, खाद्याचे भांडे असतील, पाण्याचे भांडे असतील, या इक्विपमेंटचाही चांगला वापर असणं महत्त्वाचं आहे. तर तेव्हाच कुठंतरी कुक्कुटपालन व्यवसाय सक्सेस होऊ शकतो. ज्या ठिकाणी आपण ओरिजिनल गावरान कुक्कुटपालन करतो, जी बांबूची जी कन्सेप्ट आहे, बांबू लावल्यानंतर पक्षी जे आहे बांबूवरती बसतात, उंचीवरती जाऊन बसतात आणि खाली जे डेन्सिटी आहे त्याची, जी का क्राऊड आहे खाली तो कमी असतो. तर हे कुठेतरी काहीतरी 20-30% जे आहे ना आपल्याला बघायला मिळतं या फार्ममध्ये सुद्धा. या फार्ममध्ये सुद्धा अशाच पद्धतीने व्यवस्थापन केलेलं आहे आणि रात्रीच्या वेळेला मॅक्झिमम पक्षी हा याच्यावरती असतो. सेम पलीकडच्या साईडने सुद्धा अशाच पद्धतीने व्यवस्थापन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता त्या कडेला सुद्धा आहे आणि बाकीचा जो पक्षी आहे आपला मस्त फिडिंग घेतोय, पाणी पितोय. याच्यामुळे काय होतंय की फार्ममध्ये हे जे काही तूस मॅनेजमेंट आहे ना, हे तूस आहे ना, हे खूप छान राहते, एकदम कोरडं राहतं. तर कुक्कुटपालन करायचा जर विचार करत असाल, कमी खर्चामध्ये फार्म बांधायचा विचार करत असाल तर हा फार्म तुमच्यासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल. गेल्या 2 वर्षभरापासून या फार्ममध्ये सातत्याने एका बॅचनंतर दुसरी, दुसरीनंतर तिसरी अशा 5 बॅचेस आणि त्या पण प्रॉफिटेबल बॅचेस काढल्या गेलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल तर हा जो फार्म आहे पूर्णपणे टेंट फार्म म्हणू शकतो याला. कापडाचा वापर केलेला आहे. एक समोरून मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. म्हणजे बॅक साईडनं पण पक्षी आहे, पुढे पक्षी आहे. 200 फुटाचा फार्म आहे पूर्णपणे. याच्यामध्ये साधारणतः 200 बाय 40 म्हणजे बेचौक 8,000 स्क्वेअर फूट फार्म आहे. याच्यामध्ये पक्षी आहे टाकलेले 7,000. तर प्लेसमेंट पण त्या पद्धतीने खूप छान आहे. आणि बघतोय अक्षरशः फार्ममध्ये इथे पाठीमागे फॅन चालू आहे, फॅन चालू आहे. एक साईडनी पडदा बंद दिसत असेल तुम्हाला, याचं कारण आहे मित्रांनो थोडासा पाऊस चालू आहे बाहेर, थोडासा म्हणण्यापेक्षा एक साईडचा पाऊस असल्यामुळे पडदा बंद आहे. पण हे फॅन जे चालू आहे ना, फॅनमुळे शेडमध्ये बिलकुल कुठल्याही प्रकारचा उग्र वास नाही, अमोनिया नाही, स्मेल नाही. खूप छान वाटलं. खर्च कुठं कमी करावा आणि खर्च कुठं वाढवावा हे जर शिकायचं असेल तर इथून शिका. मित्रांनो, वारंवार मी त्याच गोष्टी सांगतो आहे की अतिशय कमी खर्चामध्ये फार्मचं कंस्ट्रक्शन करून तुम्ही गावरान कुक्कुटपालन किंवा ब्रॉयलर कुक्कुटपालन किंवा क्रॉस ब्रीड जसं कावेरी, वनराज, गिरिराज, कडकनाथ पक्ष्यांची फार्मिंग सुरुवात करू शकतात. बट कोणती प्रायव्हेट फार्मिंग की ज्यामध्ये तुम्हाला स्वतः पिल्ला आणायचे आहे, स्वतः खाद्य आणायचं आहे, मेडिसिन स्वतः आणायचं आहे आणि लिफ्टिंग म्हणजेच मार्केटिंग पक्ष्यांची विक्रीसुद्धा तुम्हाला स्वतःच करायची आहे. तर कमीत कमी खर्चामध्ये जुगाडू पद्धतीने अशा पद्धतीचा फार्मची उभारणी करून तुम्ही तुमच्या व्यवसायाला सुरुवात करू शकतात. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की फार्मचं कंस्ट्रक्शन हे अतिशय साध्या सिंपल पद्धतीने आणि कमी खर्चात कसं करण्यात आलेलं आहे.
समोर बघताय आपण ज्यावेळेला स्टीलचं किंवा RCC बांधकाम करतो त्यावेळेला स्टीलचा जास्तीत जास्त वापर केला जातो. पण हा जो फार्म आहे 2 वर्षापूर्वी इथे पॉली हाऊस होता. आपले जे फार्मर मित्र आहे त्यांच्याकडे 1 एकर पॉली हाऊस होता. पॉली हाऊसचं रूपांतर म्हणजे पॉली हाऊस असतानाच त्यांनी एक 500 पक्ष्यांची फार्मिंग चालू केली होती. पुढे जाऊन त्यांना वाटलं की आपण मोठ्या प्रमाणामध्ये कुक्कुटपालन व्यवसाय केला गेला पाहिजे, त्याच्यामध्ये 2 पैसे मिळतात. तर त्यांनी काय केलं, त्याच पॉली हाऊसला कन्वर्ट केलं पोल्ट्री फार्ममध्ये. 40 फुटाची रुंदी आहे. अतिशय कमी खर्चामध्ये कमी स्टीलचा वापर करून फार्मची उभारणी केली. कैची कुठेही दिसणार नाही आहे तुम्हाला. सेंटरला एक येल आकाराचा चॅनल वापरलेला आहे 2 इंची. साईडनेही तोच आहे, कडेनेही तोच आहे. म्हणजे साईडला आणि मध्ये कैची न वापरता सिंपल छोटासा अँगलचा वापर करून बांबूने सपोर्ट दिलेला आहे. वरती बाहेरच्या साईडनं बघितलं, वरतूनही बांबू आहे, आतूनही बांबू आहे आणि दोन्ही बांबूंच्या आतमध्ये ताडपत्री टाकलेली आहे. ताडपत्री पण 2 प्रकारची वापरलेली आहे. अगोदर ब्लॅक कलर आहे, त्यानंतर व्हाईट कलरचा लेअर टाकलेला आहे. आणि फार्ममध्ये बघा फॅनची संख्या पण खूप आहे. प्रत्येक 15 फुटावर त्यांनी फॅन लागलेला आहे. कारण काय मित्रांनो, हा जो फार्म आहे ना, हा 40 फूट रुंदीचा फार्म आहे आणि फार्ममध्ये व्हेंटिलेशन प्रॉपर व्हावं, फार्ममधील जो काही स्मेल, अमोनिया, डस्ट जी काय ती फार्मच्या बाहेर निघून जावी, त्यासाठी अशा पद्धतीने कंटिन्युअसली फार्ममध्ये हे फॅन चालू असतात. त्याचबरोबर जसं सांगितलं तुम्हाला की साईडला उन्हाळ्यामध्ये जी अडचणी येतात, टेम्परेचर वाढतं, हा कागद जास्त तापतो, बाहेरचं टेम्परेचर, याचं टेम्परेचर, त्यामुळे शेडमध्ये पक्षी पॅन्टिंग करतो, ढापा टाकतो, वजन मिळत नाही, फीड कमी खातो, इम्युनिटी कमी होते, मरतूक होते. तर त्यावरही ते मात करतात. कशी? फॅन आणि ते समोर दाखवलेलं तुम्हाला कूलर. कूलरच्या मदतीने प्रत्येक 10 फुटावर ते क्रॉस व्हेंटिलेशन करतात, कूलर लावतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सुद्धा खूप छान पद्धतीने इथे रिझल्ट आलेला आहे आणि येतोच आहे. नेक्स्ट जो व्हिडिओ येणार आहे 100% त्यांची मुलाखत त्यांच्याच तोंडून आपण ऐकणार आहोत. कशा पद्धतीने त्यांनी फार्मिंग सुरुवात केली, काय अडथळे आले, काय नुकसान झालं, काय नफा झाला, आणि त्यामधून नक्कीच मित्रांनो तुम्हाला प्रेरणा मिळेल की कुक्कुटपालन व्यवसाय किती फायद्याचा किंवा किती तोट्याचा आहे किंवा त्यामागचा संघर्ष किती मोठा आहे. तर हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच मिळेल. आज आपल्या फार्मवरती ते उपलब्ध नाही आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? तुम्हालाही जर तुमच्या एरियामध्ये वाटत असेल की अशा पद्धतीने कमी खर्चामध्ये आपण फार्म कंस्ट्रक्शन करून कुक्कुटपालन व्यवसाय चालू करायचा जर मानस असेल तर नक्की एक वेळ संपर्क करा, तुम्हाला याबद्दलचं पूर्णपणे नॉलेज दिलं जाईल.
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नवीन नवीन येतच राहतील. मॅनेजमेंटल असेल, टेक्निकल असतील, तुमचे मेडिसिन संदर्भातले असेल, आजार व्यवस्थापन असेल, काही क्वेरी असेल तर एक कमेंट करा, पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Farmer मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा की मित्रा, तुला हे कुक्कुटपालन करायचं असेल, पैसा कमी आहे, तर चल उठ लाग कामाला. अशा पद्धतीने कमी खर्चामध्ये तू फार्मची उभारणी करून तुझा व्यवसाय चालू करू शकतो. काही अडचण आल्यास भाऊ तुमच्या बरोबर आहे, भाऊला कधीही संपर्क करा. 100% गायडन्स मिळेल, 100% मॅनेजमेंट कशा पद्धतीने करायला पाहिजे ते मिळेल. दुसरी गोष्ट, आजार व्यवस्थापन असेल, फार्म मॅनेजमेंट असेल, शेड कंस्ट्रक्शन असेल बद्दल तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. पण हां, त्यासाठी तुम्हाला करावं लागणार आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब. तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब कराल, मला खात्री आहे. आणि ही बिचारी बघा कशी बघते. ओके, तर खूप छान पद्धतीने ग्रोथ आहे मित्रांनो. मेडिसिनचा वापर छान पद्धतीने करतायत इथे. पक्ष्यांमध्ये व्हॅक्सिनेशन प्रॉपर केलं गेलेलं आहे. आता चांगल्या हेवी RCC कंस्ट्रक्शनच्या फार्ममध्ये सुद्धा अशा पद्धतीचा पक्षी तुम्हाला दिसणार नाही. इतका छान पद्धतीने पक्ष्यांची ग्रोथ आहे, ॲक्टिव्ह आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास पुन्हा पुन्हा सांगतोय, लाईक करा. अशाच प्रकारे कुक्कुटपालन संदर्भातले तुमच्यापर्यंत व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.